जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथील डॉक्टर हेडगेवार सेवा समिती, कृषी विज्ञान केंद्रात सुरू असलेल्या 18व्या कृषी तंत्रज्ञान महोत्सवात 17 डिसेंबर 2024 मंगळवार रोजी आपलं गाव आपलं पाणी आणि हवामान बदल अनुकूल शेती परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर हेडगेवार सेवा समितीचे विश्वस्त यशपाल पटेल, प्रमुख अतिथी डॉक्टर सुमंत पांडे, माजी कार्यकारी संचालक, जलसाक्षरता केंद्र, पुणे, विशेष अतिथी मनेश येदुलवार, कृषी हवामान शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, बुलढाणा, डॉक्टर हेडगेवार सेवा समितीचे सल्लागार मंडळ सदस्य नाना माळी, जयंत उत्तरवार, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. पहिल्या तांत्रिक सत्रात डॉक्टर सुमंत पांडे, माजी कार्यकारी संचालक, जलसाक्षरता केंद्र, पुणे यांनी गावनिहाय पाऊस मोजण्याचे महत्व, त्यानुसार गावात जलसंधारणाची कामे करण्याची गरज व पावसाच्या पाण्यावर आधारित शेती पद्धतीत बदल करणे गरजेचे असल्याचे सांगितले. तसेच आपलं गाव आपलं पाणी आणि गावनिहाय जल आराखडा तयार करून त्याला ग्रामविकासाची जोड देऊन स्थलांतर कमी करता येईल याविषयी मार्गदर्शन केले. दुसऱ्या तांत्रिक सत्रात मनेश येदुलवार, कृषी हवामान शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, बुलढाणा यांनी शेतकऱ्यांना हवामान बदल अनुकूल शेतीविषयी मार्गदर्शन करताना वृक्षतोड, वाढलेल्या औद्योगिकीकरणामुळे तापमानात वाढ होत आहे. हवामानात तीव्रतेने बदल होत असून त्यानुसार शेतकरी बांधवांनी सुद्धा शेती करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करणे गरजेचे असल्याचे सांगितले. सुधारित तंत्रज्ञान रुंद सरी वळंबा पद्धतीचा वापर करावा. तसेच उतारास आडवी जमिनीची मशागत आणि पेरणी करावी, जेणेकरून मातीची धूप कमी होईल असे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यशपाल पटेल आणि विशेष अतिथी नाना माळी, डॉक्टर हेडगेवार सेवा समिती, नंदुरबार यांनी शुभेच्छा देताना कृषी तंत्रज्ञान महोत्सवाची उपयुक्तता दिवसेदिवस वाढत असल्याचे नमूद केले आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना जयंत उत्तरवार, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार यांनी आपलं गाव आपलं पाणी परिषदेचे महत्त्व सांगून गावातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी लोक सहभाग आवश्यक असल्याचे सांगितले. सचिन फड, कृषी हवामान शास्त्रज्ञ, कृषि विज्ञान केंद्र यांनी जिल्हा कृषी हवामान केंद्रामार्फत देण्यात येणारा भारतीय हवामान विभागाकडून प्राप्त हवामानाचा अंदाज आणि कृषी हवामान सल्ला पत्रिकेचा शेती व्यवस्थापनात वापर करावा, ज्यामुळे शेतीची कामे योग्य वेळी करण्यात मदत होईल आणि हवामानामुळे नुकसान होणार नाही. तसेच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला मिळवण्यासाठी मेघदूत मोबाईल ॲपचा आणि मान्सून काळात वीज पडण्याची पूर्वसूचना मिळवण्यासाठी दामिनी मोबाईल ॲपचा वापर करावा असे सांगितले. कार्यक्रमात दुर्गम भागात जल व्यवस्थापनात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जुनवणी अक्कलकुवा येथील ओल्या पाडवी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि जलदूत प्रशिक्षण घेतलेल्या युवा शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात मोठ्या संख्येने शेतकरी, महिला व कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच पाणी फाउंडेशन, इके अण्णा पाटील फाउंडेशन, युवा मित्र, वॉटरशेड प्रकल्प श्रावणी आणि कडवान शेतकरी, निकरा प्रकल्पातील शेतकरी, आत्मा विभाग, माविम, कृषी विभाग अंतर्गत शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन फड, कृषी हवामान शास्त्रज्ञ व आभार प्रदर्शन पद्माकर कुंदे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार यांनी केले. शेतकरी प्रक्षेत्र भेट राजेश भावसार, प्रक्षेत्र व्यवस्थापक आणि प्रवीण चव्हाण, कार्यक्रम सहाय्यक मृदा यांनी घेतली. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कृषी विज्ञान केंद्रातील विषय विशेषज्ञ उमेश पाटील, सौ आरती देशमुख, डॉक्टर वैभव गुर्वे, डॉक्टर आदित्य देशपांडे तसेच विकास सहयोगी गीता कदम, अरुण कदम, कमलकिशोर देशमुख, दुर्गाप्रसाद पाटील, संदीप कुवर, रेणुका कुलकर्णी, किरण मराठे, रजसिंग राजपूत, क्रिस सोनवणे, कल्याण पाटील आणि जितेंद्र माळी, जयवंत कापडे व मीना राठोड यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.